शासनाच्या कांदा खरेदीपूर्वी शेतकरी संघटना मोठी शेतकरी संघटनांनी मोठी मागणी केली आहे. नाफेड आणि एनसी एनसीसीएफच्या कांदा खरेदीला शेतकरी संघटनांनी विरोध केलाय. नाफेड आणि एनसीसीएफने तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदीची घोषणा केली आहे. सरकारी निधीची लूट केली जात असल्याचा आरोप करत आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय. महिनाभरात कांदा खरेदीची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी यावेळी शेतकरी संघटनांनी केली आहे.
नाफेडच्या कांदा खरेदीवर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केले जात आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर स्वतंत्र भारत पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. काय नेमकी तुमची मागणी आहे आणि काय तुमचा पत्रव्यवहार आतापर्यंत झाला?
महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत कांदा खरेदी केली जाते, परंतु या कांदा खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो आणि त्याची दखल घेतली जात नाही आहे. अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा त्याच्यावरती काही विचार होत नाही, कारवाई होत नाही. म्हणून आम्ही मुद्दाम यावर्षी कांदा खरेदी सुरू होण्या अगोदर सावध झालेलो आहोत.
शेतकरी संघटनेचे बोराडे तात्या आहे. तात्या, आत्ताची जी काही परिस्थिती आहे, कधी कांदा शेतकऱ्यांना रडवतो, कधी ग्राहकांना रडवतो, मात्र हे नाफेड एन सी सी एफ जे नवीन पद्धतीचं जे काही भूत आलंय ते किती तारेल वाटतं तुम्हाला आणि त्याच्यावरच आता तुम्ही आंदोलन करायला निघालेत?
नाफेड एन सी एफच्या खरेदीमध्ये प्रचंड हजारो कोटीचा घोटाळा आहे. आमचं असं म्हणणं आहे, ही शासनाची नाफेडची खरेदीच नको आहे आम्हाला. त्या खरेदीचा शेतकऱ्यांना काही एक उपयोग नाही आहे, त्याच्यात भ्रष्टाचारच खूप होतोय. त्यांनी जर खरेदी करायची असेल त्यांनी योग्य दरात खरेदी केली पाहिजे, बाजार समितीमध्ये जाऊन खरेदी केली पाहिजे, निदान पंचवीसशे ते तीन हजार रुपयांनी खरेदी केली पाहिजे आणि तो कांदा परत बाजारात विकून तो भाव पाडले नाही पाहिजेत. त्यांनी तो कांदा एक तर समुद्रात टाकून दिला पाहिजे, तो कांदा परत बाजारात विकून ते कांद्याचे भाव पाडले जातात आणि त्याच्यात फक्त भ्रष्टाचार आहे. या नाफेड खरेदीचा आम्हाला उपयोग नाही. नाफेडने खरेदीच करू नये, सरकारने कांदा खरेदीच करू नये, सरकारने बाजार स्वातंत्र्य द्यावं आणि तंत्रज्ञान स्वातंत्र्य शेतकऱ्यांना द्यावं, का हा प्रश्न उद्भवणार नाही.
चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्यामुळे येत्या काळात एन सी सी एफ आणि नाफेडच्या या सगळ्या एकूणच भ्रष्टाचाराच्या संदर्भात सरकार काय कारवाई करतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, Nashik.